नमस्कार मित्रांनो, कथासार या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. आजची बोधकथा आहे मुक्तीचा रस्ता. एक वेळ अशी होती की एका गावात आर्यानंद नावाचा एक तरुण राहत होता. तो दिसायला देखणा, हुशार आणि त्याच्याकडे भरपूर संपत्तीही होती. पण त्याचं मन सतत अस्वस्थ असायचं. तो स्वतःवर रागवायचा, कधी इतरांवर. त्याचं मन एकाच वेळी हजार विचारांनी भरलेलं असायचं. भविष्याची चिंता, भूतकाळाची खंत आणि वर्तमानातल्या असमाधानाचा भार. एक दिवस त्याचं मन इतकं भरून आलं की तो गाव सोडून जंगलात गेला. तिथे एका वृद्ध बौद्ध भिक्षूला भेटला, भंते सुद्धो. आर्यानंदने त्यांना विचारलं, भंते, माझ्याकडे सगळं आहे, पैसा, घर, नाव, पण मी अजिबात सुखी नाही. माझं मन अशांत आहे. खरं स्वातंत्र्य कुठे आहे? भंते मंद हसले आणि म्हणाले, बाळा, जर एखादं माकड झाडावरून उड्या मारत असेल तर त्याला तू पकडू शकतोस का? आर्यानंद म्हणाला, नाही, कारण ते सतत हालचाल करत असतं. बरोबर, भंते म्हणाले. आपलं मन देखील तसंच आहे. ते विचारांवरून भावना, भावनांवरून इच्छांवर उड्या मारत राहतं. जोपर्यंत मनाला आपण थांबवू शकत नाही तोपर्यंत आपण गुलामच. खरं स्वातंत्र्य म्हणजे मनावर प्रभुत्व मिळवणं. ते त्याला एका तलावाजवळ घेऊन गेले. पाण्यात पहा, त्यांनी सांगितलं. पाण्यात आर्यानंदचा चेहरा हलत होता. भंते म्हणाले, हे पाणी म्हणजे तुझं मन आहे. विचारांचं वादळ आलं की प्रतिमा अस्पष्ट होते, पण शांतता आल्यानंतरच खरं रूप दिसतं. तेच आत्मज्ञान. त्यांनी आर्यानंदला ध्यान शिकवलं. पहिल्या दिवशी त्यांचं मन भिरभिरत राहिलं. दुसऱ्या दिवशी जुन्या आठवणींनी रडवलं. तिसऱ्या दिवशी त्याला शरीराचं भानच राहिलं नाही. पण सातव्या दिवशी काही घडलं.
त्याचं मन एकदम शांत झालं. विचार आले, पण त्यावर प्रतिक्रिया दिली नाही. तो फक्त साक्षी राहिला. तो अनुभव अनोखा होता. जणू त्याचं अंतर्मन खुले झालं होतं. आता त्याचं मन त्याच्या अधीन होतं. मन त्याला खेचून नेत नव्हतं. तो भंतेंसमोर नतमस्तक झाला आणि म्हणाला, आज मला कळलं, स्वातंत्र्य म्हणजे कुठेही जाण्याचं स्वातंत्र्य नाही, तर कुठेही असताना मनशांती अनुभवण्याचं सामर्थ्य आहे. ही गोष्ट आपल्यालाही तेच सांगते की आपण कितीही बाहेर स्वच्छंदी असलो तरी आतून जर आपण मनाचे गुलाम असू तर ती कैदच आहे. पण एकदा मनावर विजय मिळवला की सगळं सहज होतं. मनाचं नियंत्रण हाच खऱ्या स्वातंत्र्याचा रस्ता आहे. धन्यवाद.